नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पुण्यातील प्रसिद्ध गार्डन, ती म्हणजे ओशो गार्डन. याला पु ल देशपांडे गार्डन असेही म्हणतात आणि ह्याला फ्रेंडशिप गार्डन असेही म्हणतात. जापनीज टेक्निकने इन्स्पायर होऊन ही गार्डन बनवलेली आहे. आणखी एक वैशिष्ट्य या गार्डनचे म्हणजे इथे बॉडीगार्ड पिक्चरची शूटिंग झालेली आहे. काही सीन इथे चित्रित केलेले आहेत सलमान खान आणि करीना कपूर यांच्यासोबत.